अक्षय_तृतीया हिंदू दिनदर्शिकेप्रमाणे वैशाख शुद्ध तृतीया या दिवशी अक्षय_तृतीया येते. अक्षय_तृतीया साडेतीन मुहूर्तांपैकी एक शुभ मुहूर्त समजला जातो. कालविवेक या ग्रंथामध्ये या दिवशी व्रत करण्याचे महत्त्व विशद केले गेले आहे. जैन धर्मामध्येही या दिवशी व्रत करण्याचे महत्त्व विशेष आहे. या दिवसाला आखातीज असेही म्हटले जाते. ह्या दिवशी अन्नपूर्णा देवी जयंती, नरनारायण या जोडदेवाची जयंती, परशुराम_जयंती, बसवेश्वर_जयंती आणि हयग्रीव जयंती असते. या दिवशी भगवान व्यास यांनी महाभारत ग्रंथाची रचना करायला प्रारंभ केला आणि त्यांचे लेखनिक म्हणून गणपतीने काम केले अशी आख्यायिका प्रचलित आहे. अक्षय तृतीयेचं jotishsastra तील महत्त्व पाहूयात. अक्षय_तृतीया हा साडेतीन मुहूर्तांपैकी एक असला तरी जर त्या दिवशी किंवा त्या दिवसापूर्वी गुरुचा किंवा शुक्राचा अस्त झालेला असेल तर विवाहादी मंगल कार्ये करू नयेत असे काही ज्योतिषांचे मत आहे. असे दुयोग यापूर्वी अनेक अक्षय तृतीयांना आले होते. त्यापैकी शुक्रास्त असलेले दिवस एक मे एकोणीसशे एकोणपन्नास, तीन मे एकोणीसशे पासष्ट, पाच मे एकोणीसशे त्र्याहत्तर, सात मे दोन हजार आठ, नऊ मे दोन हजार सोळा हे शुक्रास्त असलेले दिवस होते. तर अस्त झाल्याने आकाशात गुरु दिसत नसलेले दिवस म्हणजे सोळा मे एकोणीसशे छप्पन्न, एक मे एकोणीसशे शहात्तर आणि आणि तेवीस एप्रिल दोन हजार तेवीस हे होते. अक्षय तृतीयेचं महत्त्व पाहूयात. या दिवशी भारताच्या उत्तराखंड राज्यातील बद्रीनारायणाच्या बंद देवळाचे दार उघडतात. हे मंदिर अक्षय तृतीयेला उघडल्यावर दिवाळीतल्या भाऊबीजेच्या दिवशी बंद होते. नरनारायण या दोन देवतांनी या दिवशी अवतार घेतला होता असे मानले जाते. परशुरामाचे अवतरण सुद्धा याच दिवशी झाले होते असे मानले जाते. या दिवशी परशुरामाची पूजा केली जाते. वृंदावनाच्या श्री बाकेबिहारीच्या मंदिरात फक्त याच दिवशी श्री विग्रहाचे चरण दर्शन होते आणि बाकी पूर्ण वर्ष ते वस्त्रांनी झाकलेले असतात. जो मनुष्य या दिवशी गंगा स्नान करेल तो पापातून मुक्त होतो अशी भारतीय संस्कृतीत धारणा आहे. कृष्णाने युधिष्ठिरला असे सांगितले होते की या तिथीस केलेले दान व हवन क्षयाला जात नाही, म्हणून हिला अक्षय तृतीया असे म्हटले गेले आहे. देव आणि पितर यांना उद्देशून या तिथीस जे कर्म केले जाते ते सर्व अक्षय म्हणजेच अविनाशी होते. या दिवशी गंगेचे स्वर्गातून पृथ्वीवर अवतरण झाले अशीही आख्यायिका प्रचलित आहे. अक्षय तृतीयेला कृतयुग संपून त्रेतायुग सुरू झाले असे मानले जाते. jotishsastra त कृत, त्रेता, द्वापार आणि कलियुगाची सर्व वर्ष मिळून होणाऱ्या काळाला महायुग असे म्हणतात. ही चार युगे महायुगाचे चार चरण असल्याचे मानले जाते. ब्रह्मदेवाच्या दिवसाचा जो प्रारंभ झाला त्याला कल्पादी, तसेच त्रेतायुगाचा बारा लाख शहाण्णव हजार सौर वर्षा एवढा त्रेतायुगाचा काळ प्रारंभ म्हणजे युगादी ही तिथी वैशाख शुद्ध तृतीयेला येते. मात्र त्रेतायुग नेमक्या कोणत्या वर्षी सुरू झाले त्याची माहिती मिळत नाही. अक्षय तृतीयेला कृषी संस्कृतीचा पालक म्हणून बलरामाची पूजा होते. अक्षय_तृतीया हा दिवस पूर्वजांचे ऋण फेडण्याचा दिवस म्हणून पाळला जातो. पूर्वजांच्या स्मृतींना उजाळा देण्यासाठी या दिवशी पितरांचे स्मरण करून त्यांच्या प्रतिमेचे पूजन करतात.
या दिवशी मातीचे मडके आणून त्यात पाणी भरून त्यात वाळा टाकतात. त्याने या पाण्याला सुगंध येतो. पळसाच्या पानांच्या केलेल्या पत्रावळीवर व द्रोणात तांदळाची खीर, कैरीचे पन्हे किंवा चिंचोणी, पापड, कुरडया इत्यादी वाढतात. सुगंधित पाण्याने भरलेला घट ब्राह्मणाला दान करतात. असे केल्याने पितरांचा संतोष होतो असे मानले जाते. या दिवशी सुरू केलेल्या कोणत्याही शुभ कार्याचे फळ अक्षय म्हणजे न संपणारे असे मिळते असा समज आहे. अक्षय तृतीयेच्या दिवशी सदोदित सुख व समृद्धी प्राप्त करून देणाऱ्या देवतेच्या कृतज्ञतेचा भाव ठेवून केलेल्या उपासनेमुळे आपल्यावर होणाऱ्या त्या देवतेच्या कृपादृष्टीचा कधीही क्षय होत नाही अशी समजूत आहे. अक्षय तृतीयेला काय काय उपाय करायचे ते पाहूयात. या दिवशी जवळच्या नदीत किंवा जमल्यास गंगेत वा समुद्रात अंघोळ करावी. सकाळी पंखा, तांदूळ, मीठ, तूप, साखर, चिंच, फळ आणि वस्त्राचे दान घेऊन ब्राह्मणांना दक्षिणा दान करावी. या दिवशी ब्राह्मणांना भोजन घालावे. सातूचे महत्त्व या दिवशी असून ते जरूर खाल्ले पाहिजेत. अक्षय तृतीयेला नवीन वस्त्र, शस्त्र, दागिने यांची खरेदी करावी. साडेतीन मुहूर्तांपैकी एक मुहूर्त असल्याने या दिवशी नवीन घरात प्रवेश, नवीन वास्तू घेणे, मोठे आर्थिक व्यवहार करणे आदी शुभ कामेही केली जातात. आता पाहूयात दोन हजार पंचवीसमध्ये अक्षय तृतीया मुहूर्त. यंदा अक्षय तृतीया दुपारी दोन वाजून तेरा मिनिटांनी संपणार असली तरी उदय तिथीमुळे अक्षय तृतीयेचे महत्त्व दिवसभर कायम राहील. यामुळे तुम्ही दिवसभर खरेदी करू शकता किंवा नवीन काम सुरू करू शकता. पण शुभ वेळ दुपारी दोन वाजून तेरा मिनिटांपर्यंत आहे. अशा वेळी तीस एप्रिल रोजी दुपारी दोन वाजून तेरा मिनिटांपूर्वी पूजाविधी, खरेदी, दानधर्म आणि नवीन कामं सुरू करणं चांगलं राहील. यंदा अक्षय तृतीया एकोणतीस एप्रिल रोजी सायंकाळी पाच वाजून बत्तीस मिनिटांनी सुरू होईल आणि तीस एप्रिल रोजी दुपारी दोन वाजून तेरा मिनिटांपर्यंत चालेल. अक्षय तृतीया तीस एप्रिल रोजी साजरी होणार आहे.